बोला सर. हां.
जसं आपल्याला या पिरॅमिडमध्ये शक्ती मिळते, बरोबर, कॉस्मिक एनर्जी मिळते, पण त्याविरुद्ध इजिप्तचे जे पिरॅमिड आहेत त्या ठिकाणी देह ठेवला जातो, त्या देहाला पण ते ऊर्जा लागते.
हां. नाही, तसं काही नाही आहे, तसं काही नाही आहे. बसा, मी सांगते. तर प्रश्न खूप छान विचारलाय. मला ध्यानातूनच वाटलं होतं ही शंका येईल. आपण असं वाचलं की इजिप्तच्या पिरॅमिडमध्ये ममी होत्या आणि ममी म्हणजे राजांचे राण्यांचे प्रेत जतन करून ठेवले होते की त्यांना कधीतरी वाटलं की परत आपण यावं देहामध्ये, तर पिरॅमिड हा जतन करतो मृतदेहसुद्धा. आता पिरॅमिडचं शास्त्र असे, खूप कमी वेळ होता माझ्याकडे. मी ॲक्च्युली पी पी टी वगैरे करून दोन दोन तास पिरॅमिडचं सायन्स सांगते. पिरॅमिडमध्ये काही सुद्धा सडलेलं काहीही ठेवलं तर ते नाश पावत नाही, सडत नाही. सफरचंद, टोमॅटो इथे दोन दोन महिने ठेवलेले आहेत आणि झाडांवर पण प्रयोग केलेले आहेत. तर इजिप्तच्या पिरॅमिडमध्ये सुद्धा ज्या वेळेला मांजर मेलेलं होतं ते सडलं नाही, वास आला नाही. पिरॅमिड ऊर्जा जतन करते, जतन. म्हणून राजा राण्या पिरॅमिडच्या टोप्या घालायचे. का घालायचे पिरॅमिडच्या टोप्या? उच्च आयामातील उच्च ऊर्जांशी कनेक्ट व्हायचे ते नेहमी. कारण मी तुम्हाला आज एक शास्त्र सांगितलं, जेवढी स्वतःची ऊर्जा तेवढे आयुष्यात चांगल्या घटना. मग राजा राण्या सतत हायर ऊर्जेत राहायचे, सोनं घालून, दागदागिने घालून, कारण सोनं ही सुद्धा ऊर्जा आहे, सोनं ही सुद्धा ऊर्जा आहे. आणि ते टोप्या घालायचे, टोप्यांनी ते खेचून घ्यायचे. पिरॅमिडच असायचे ते. आपल्याकडे पिरॅमिड आहेत बघा पुठ्ठ्याचे वगैरे केलेले. आणि मुलांना आम्ही पिरॅमिड बनवायला शिकवले शिबिरात. मुलं पिरॅमिड घालून ध्यान करतात, मुलांचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, मेमरी वाढते. तर इजिप्तचे पिरॅमिड हे ममी म्हणजे ते देह जतन करून करायला ठेवले होते. तसं काहीच नाहीये, हे शास्त्रज्ञांनी आत्ता उलगडले. तुम्ही यूट्यूबवर फक्त टाका इजिप्तचे पिरॅमिड कशासाठी होते. तर इजिप्तचे पिरॅमिड कसे होते तुम्हाला सांगते. आज विषय मांडला, आपण ईश्वराकडे परत चाललेलो आहोत. ज्या वेळेला ईश्वराला एक इच्छा झाली, आपल्या सगळ्या ग्रंथांचा रेफरन्स सांगते, ब्रह्मांड कसं तयार झालं. ईश्वराला एक इच्छा झाली की चला खालच्या consciousness ला जाऊन बघावं, खालच्या चेतनेचा अनुभव घ्यावा. आणि हो हुंकार दिला, हो तो ओंकार.
आणि त्या ओंकारातनं सगळं ब्रह्मांड उत्पन्न झालं आणि आपले अंश विखरले गेले consciousness चे, चेतनेचे. मग झाडं ही एक डायमेन्शनला आहेत, प्राणी दोन डायमेन्शनला आहेत, आपण तीन डायमेन्शनला आहे. आपले प प्र जे काही पूर्वज देह सोडतात, काय जातात, ते चौथ्या आयामात बसतात. आणि आता पृथ्वी पाचव्या आयामात चालली आणि आता आपल्याला पाचव्या आयामात जंप मारण्याची संधी मिळाली आहे. पाचव्या आयामात आपण जाऊ शकतो. जे वर्षानुवर्ष लोक ध्यान धारणा करून मोक्ष करून घेत होते, ती सुवर्ण संधी आता आपल्याला मिळाली आहे की पृथ्वीसोबत आपण फिफ्थ डायमेन्शनला जाऊ शकतो. फिफ्थ डायमेन्शन काही प्लेस नाही आहे, ती चेतनेची लेवल आहे. आपल्या चेतना वाढवायच्या. मग ज्या वेळेला ईश्वर पहिल्यांदा आपण बघितलं, इजिप्तमध्ये आपले पूर्वज काही वंशज होते, त्या लोकांना विसरूनच गेले आपण ईश्वर आहोत. आपण एक अनुभव घ्यायला खाली उतरलोय आणि मग अडकले की मायाजाळात, संसारात. आपण जसं आता अडकलोय तसं संसार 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 करत बसलोय. त्यांना जाग करण्यासाठी इजिप्तचे पिरॅमिड बांधले गेले. आज तुम्ही सायन्स बघा, मी पूर्ण रिसर्च करून बोल बोलत आहे. त्यांनी असा उलगडा केला की त्या पिरॅमिडमध्ये राजांनी बसायचं, उच्चभ्रू लोकांनी बसायचं आणि आपल्या ईश्वरातला कनेक्ट व्हायचं आणि मार्गक्रमण करायचं. पण त्या पिरॅमिडचा वापर फक्त राजांनी स्वतःपुरता मर्यादित ठेवला. आज जसे मंत्री संत्री स्वतःपुरतं करतात, त्यावेळेलाही तसंच केलं आणि काहीही लोकांना उपयोग झाला नाही. म्हणजे पिरॅमिड हे त्यासाठी निर्माण केले गेलेत आणि आज सुद्धा पिरॅमिड जगभर निर्माण होत आहेत. आपला महाराष्ट्र खूप मागे राहिलाय पिरॅमिडच्या बाबतीत, आपल्याला काही माहिती नाही आहे. जगामध्ये तुम्ही बघा कित्येक लोक पिरॅमिड घरात वापरतायत, ध्यान करताना वापरतायत आणि केवढं पुढं चाललेले आहेत. आपण उच्च शिक्षण घेतलंय ना, आपण ॲक्सेप्ट नाही करत लवकर. म्हणजे ज्ञान डोकं वापरतो आणि काहीतरी हे ॲक्सेप्ट नाही आहेत. बोला.
काही घरामध्ये ना मी गेलो त्यावेळेस स्फटिकाचे हे पाहिलं, पिरॅमिड पाहिले.
हां,
स्फटिकाचे पिरॅमिड ठेवणं घरामध्ये हे काय त्याच्या मागचं कारण?
पिरॅमिड घरात ठेवली की ऊर्जा वाढते. आपल्या यूट्यूब चॅनलवर बरेच प्रयोग आहेत. मी सगळं शास्त्रशुद्ध प्रात्यक्षिक दाखवत असते. आत्ता ऊर्जा बघायची इथली, आत्ता पिरॅमिड ठेवायचा, पिरॅमिड ठेवली की ऊर्जा बघायची, ऊर्जा वाढलेली असते. पिरॅमिड साधा कॉपरचा लगेच ऊर्जा खेचून घेतो आणि या ऊर्जा मुलांना खूप महत्त्वाच्या आहेत. लहान मुलांची आध्यात्मिक अभ्यासात कॉन्सन्ट्रेशन, मेंदू सगळं वाढवू लागतो. मुलांनी हे घालायचंय आणि ध्यान करायचं आहे.
हे जे पिरॅमिड
तर काही कॉपरचे पिरॅमिड आहेत माझ्याकडे साधकांना देण्यासाठी, कोणाला घ्यायचे तुम्ही ते घेऊ शकता, बाराशे रुपयाला आहेत. हे किती आहेत हो पिरॅमिड प्रकाश? पिरॅमिड किती आहेत कॉपरचे? कोणाला न्यायचे असेल? हा, आठ आहेत. कोणाला न्यायचे तर न्या घरामध्ये.
मॅडम, हे जे पिरॅमिड जे बनवलं जातं ना, ते समजा आता आम्ही बाहेरून घ्यायचं म्हटलं म्हटलं तर तर ते काय म्हणजे अँगल बघून घ्यायचं असतो का, काय करायचं?
हां, आता बाहेरचे घेताना मी सगळ्यात महत्त्वाचं सांगते, चार बाजू पाहिजेत. आता स्वामी समर्थांच्या ह्याच्यात सहा बाजूचे मिळतात, त्याची ऊर्जा कमी आहे. पिरॅमिड पहिल्यांदा चार बाजू पाहिजेत, सम पाहिजे, सम, आणि त्याचे अँगलही पाहिजेत. आता पिरॅमिडचा जो काही भाग आहे, शास्त्र आहे, खराट्याच्या काड्या घ्या, खराट्याच्या काड्या या अँगलमध्ये बांधा तरी सुद्धा पिरॅमिड म्हणून तो काम करतो. त्याला काही बाजू नाही, अँगल महत्वाचं आहे. आणि कित्येक ठिकाणी झाडांमध्ये, शेतांमध्ये या खराट्याच्या काड्यांची पिरॅमिड उभारून झाडांना वाढवलंय. शेतीच्या बिया, शेतीच्या बिया जर अकरा दिवस पिरॅमिडमध्ये ठेवल्या आणि रोपण केलं, उत्पन्न जास्त येतं. मी शेतकऱ्यांचा मेळावा घेतला. आप्पा महादार साहेब तुम्ही ऐका जरा, तुम्ही आम्हाला मदत करा. कुठे गेले, गेले का ते? तर मी शेतकऱ्यांचा मेळावा घेतला इथल्या, पण हे इथले शेतकरी एवढे सदन आहेत की हार्डली चार पाच लोक आले, जेवून गेले. त्यांना काही ऐकायचं नव्हतं. आणि मी म्हटलं मोफत तुम्ही बिया ठेवा, काही माझा प्रयोग सक्सेस झाला नाही. तर तुमच्यासारख्यांनी करावा हा प्रसार, आपल्याला काही नकोय. त्यांनी बे बियाणे इथे ठेवावीत आणि उत्पन्न काढावं.
आम्ही आमच्या Bank of Maharashtra retired employees ऑर्गनायझेशनतर्फे दोन गावं घेतली तिकडे बेल्हा तालुक्यात, आणि त्या गावांमध्ये शेतकऱ्यांना आम्ही सपोर्टिंग इन्कम मिळेल कसं हे पाहतो.
हां, हो ना, हां हां.
परवा दिवशी आम्ही साडेचारशे झाडं त्यांच्याकडे घेऊन गेलो आणि ते लावली.
मग कसं? अरे वा, किती छान.
प्रत्येक कुटुंबाला चार चार झाडं दिली, शंभर कुटुंब निवडली. तर त्या लोकांसाठी कार्यक्रम ठेवू आपण.
ठेवूयात ना, ठेवूयात ना. मी मुद्दाम
ते आदिवासी आहेत, म्हणजे कमी उत्पन्नवाले आहेत आणि त्यांना शेतीची आवड आहे, करतात शेती.
आणि आम्ही सुद्धा बघितलंय, मी प्रयोग केले मग बोलतीये, मी नुसतं पुस्तकी शास्त्र नाही वाचलेलं. मी तुम्हाला सांगते, मी तीन कुंड्यामध्ये मेथ्या लावल्या, सेम मेथ्यांचे दाणे घेतले, एक वरती ठेवला, एक खाली ठेवला, एक बाहेर ठेवला. खालचं आध्यात्मिक लायब्ररी आहे. आमच्या पितामहाने त्याला पण पाच लाख <laughs> डोनेशन दिलेलं आहे, त्यामुळे आई वडिलांची स्मृती म्हणून शशी शंकर नाव दिलेलं आहे. माझ्या आईचं नाव शशिकला होतं, यांचं शंकर, आणि मग शशी शंकर एक आई वडिलांच्या प्रित्यर्थ काहीतरी असावं म्हणून ते शशी शंकर आध्यात्मिक लायब्ररी आम्ही सुरू केलेली आहे. तर याच्यामध्ये सुद्धा नव्वद टक्के पिरॅमिडचे व्हायब्रेशन्स येत आहेत.
आणि एक खाली ठेवली, एक वर ठेवली आणि एक बाहेर. <coughs> तर तुम्हाला सांगते, पिरॅमिडमधली मेथी दुप्पट वाढली, दुप्पट नाही थोडी जास्त वाढली एक सात आठ दिवसात. दाणे जास्त उगवून आले. त्या साधारण दहा टक्क्यांनी कमी खालच्या रूममध्ये झालं बाहेरच्या पेक्षा. तर असे प्रयोग जगभर झालेले आहेत, होत आहेत. पिरॅमिड इतकी कारवाई करतो, तुम्हाला सांगते, हॉस्पिटलच्या हॉस्पिटल लोकांनी पिरॅमिडमध्ये हलवलेत. नागपूरला जायचं तुम्ही, चंद्रपूरला जायचं, पाचशे पाचशे पेशंटचं हॉस्पिटल उभारलेले तुम्हाला पिरॅमिड मिळतील. त्या डॉक्टरांशी मी बोलले, <clears throat> ते म्हणाले माझा हात मोडला होता आणि हात माझा आठ दिवसात जुळून आला, हाड मोडलेलं. आणि मी अनुभूती घेतली, माझा दवाखाना बंद केला. आज माझ्या पाचशे सिटिंग पिरॅमिडला फक्त शंभर रुपये घेऊन मी पेशंटला बरा करतो. लांबनं लांबनं लोक येतात, ते पण मला जाऊन बघायचं आहे. हा, तर हाडांवर पिरॅमिड जास्त इफेक्ट करतो, हाडं जुळवणीला आणि आयुष्य वाढवतो. काय आता हे बघा, तिथे राहिलं तर पाहिजे, झोपलं तर पाहिजे, ध्यान तर केलं पाहिजे. आम्ही बांधलाय पण आम्हालाही फारसं, मला तर या व्यापात येऊन ध्यानधारणा इथे होत नाही. कार्यक्रमाच्या वेळेला मी येते, माझे मालक बिलीव नाही करत, माझा मुलगा बिलीव नाही करत, पिकतं तिथे विकत नसतं ना. आणि <laughs> जवळच्यांची जवळच्यांची <laughs> नाही नाही स्वतःला आणि आपल्याला स्वतःच्या माणसांची किंमत नसते.
नाही, असं म्हणू नका, ते विकतात, तुम्हाला मार्केटिंग तुमचं करतात ते.
लाईट खाली अंधार म्हणतो तसं असतं ते, पण दिव्याखाली अंधार. त्यामुळं खरंच सांगते की हे नॉलेज फारसं कोणाला नाही आहे, त्यामुळं लोक येत नाहीत. पण असे पिरॅमिड आपल्याकडं आहेत की ज्यांनी संसार घराला कुलपं लावून ते पिरॅमिडमध्ये राहू लागलेले आहेत लोक. मी हैदराबादला गेले, हैदराबादचे सगळे पिरॅमिड पाहिले, मोठे मोठे दहा दहा पंधरा पंधरा हजार सिटिंगचे पिरॅमिड आहेत हैदराबादला. संपूर्ण हैदराबादचे पिरॅमिड बघितले, कडताल तिथलंच आहे, सगळे पिरॅमिड तिकडचे बघितले. आपल्या बेंगलोरला पिरॅमिड खूप मोठा आहे, <coughs> सगळ्या जगातले लोक त्या बेंगलोरच्या पिरॅमिडला येतात, ते बघितले. सगळ्यांच्या ऊर्जा मी बघितल्या आणि मग हा बांधलेला आहे. तर खूप ठिकाणी पिरॅमिड आहेत, मोठे मोठे आहेत आणि असंख्य कार्य पिरॅमिडमध्ये चालतंय. आता बेंगलोरचा जो पिरॅमिड आहे त्यांच्या तिथे नदी होती, नदीला पाणी नव्हतं.
पिरॅमिड बांधताना त्यांनी त्या नदीतली माती उचलली, पिरॅमिडमध्ये पोती ठेवली आणि ती माती नदीत टाकली. आज नदी इतकी सुंदर भरलेली आहे की अक्षरशः स्वर्गात गेल्यासारखं तिथे वाटतं बेंगलोरच्या पिरॅमिडला. बेंगलोर इंटरनॅशनल सेंटर आहे ते. आणि पत्रीजी म्हणून आहेत आपले, आणि पिरॅमिड spiritual सोसायटी आहे पी एस एस एम. जगभर ही पिरॅमिडला पब्लिसिटी देण्याचं काम करत आहे. ते पत्रीजी आपले जे इंटरनॅशनल लेवलवर कार्य केलंय त्यांना मी भेटायला गेले. नोकरी नोकरी सोडण्याच्या आधी मी पिरॅमिड बांधायचं मनात आलं, मी त्यांना भेटायला गेले. तर <clears throat> त्यांचं शेवटचा काळ चालू होता, समाधी काळाचा किंवा याचा, ते कोणालाही भेटत नव्हते, पण मला भेटायला परमिशन मिळाली.
तिकडे इकडे ठेवले इकडे तुमच्या पर्स खाली काय आहे का बघा.
मी त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन बोलले आणि त्यांना सांगितलं, <clears throat> सर ऐका ना थोडं, तर ते मी त्यांना सांगितलं पिरॅमिड बांधायचं आहे आणि तुमचे व्हायब्रेशनल ब्लेसिंग हवेत, तुमचा संदेश मला द्या.
तिकडे आहे, तिकडे ते आमच्याकडे शिल्लक.
ते ऊर्जा ओळखत होते. त्यांनी डोळ्यात डोळे घालून दहा पाच सात मिनटं ऊर्जा मला ट्रान्सफर केली. मला या प्रोसेस माहिती होत्या की हे ऊर्जा वगैरे ट्रान्सफर. ते मला म्हणाले, जगात लाखो शिक्षक असतात, तुमच्यातला युनिकनेस ओळखा आणि त्या युनिकनेससाठीच फक्त आता शिकवण्याचं काम करा. आणि म्हणून मला डेअरिंग झालं, येस आता मला दुसरं शिकवायचंच नाही आहे, मला हेच शिकवायचं आहे. आणि मी राजीनामा देऊन टाकला बेंगलोरवरून आल्यावर. तीन महिन्याची नोटीस दिली. तर त्यांनी लगेचच एक महिन्यात देह सोडला. तर ते सगळ्या जगभर प्रसिद्ध आहेत पत्रीजी म्हणून आणि पिरॅमिड spiritual सोसायटी म्हणून. तीच लोकं इथे आली ज्यावेळेला भूमिपूजन करायचं म्हटल्यावर ती लोकं आली, कारण त्यांना माहिती आहे पिरॅमिडचं महत्त्व. ब्लँक चेक मला दोघं देऊ पाहत होते, डोनेशन देऊ पाहत होते, कारण त्या लोकांना पिरॅमिडचं खूप महत्त्व माहिती आहे. पण मी कोणाचंही स्वीकारलं नाही. म्हटलं पिरॅमिड आम्हाला आमच्याच ह्यानी करायचं, एक लोकांसाठी काहीतरी निर्मिती कला करायची. ज्यावेळेला यांनी सांगितलं त्यावेळेला मॅडमना माहिती आहे, शैलजा मॅडमना, मी घेत नव्हते. मी म्हटलं मला घ्यायचंच नाही आहे कोणाचं. पण शेवटी कुठंतरी आज माझी मावशी पण आली आहे, कुठंतरी असं वाटलं की ही आईची इच्छा असली पाहिजे, आईच्या नावाने ते देत आहेत तर ठीक आहे, मग ॲक्सेप्ट केलं. मावशीलाही विचारले कुठून आलं, तर तीही म्हणाली आई खूप अशी होती, आमचे आजोबा होते. आज आमच्या सासऱ्यांचं सर्टिफिकेट बघितलं कोणी, ते म्हटले तुमच्या सासऱ्यांबरोबर आम्ही काम केलं, ते स्वातंत्र्य सैनिक होते. मग शैलजा मॅडम म्हटलं हाडातनं यावं लागतं, मिस्टरांच्याही हाडातनं आलं, आमच्याही हाडातनं रक्तातनं आलं, आणि म्हणून हे घडलं. आणि यांनासुद्धा पिरॅमिड काय कल्पना काही नव्हती.
पण यांनी लगेच सांगितलं तुझ्या पिरॅमिडला मी हे हे देणार आहे. मग मी पण विचार केला हे कुठून आलं, यांना तर काही माहिती नाही आहे. आणि मग मी शोध घेऊ लागले की मला पिरॅमिड का बांधायचं आहे, म्हणून मग ते पत्रीजींकडे गेले. तर हे सगळं करून घेत असते ऊर्जा. आता यात पडल्यावर लक्षात येतं आपण फक्त सरेंडर व्हायचं असतं. जसं माझ्या वडिलांनी शब्द हे केले की तुला कार्य करायचंय, संस्था उभारली की लोकच पुढं नेतात, सगळं लोक पुढं नेतात, तू संस्था निर्माण कर, एकटी काम करू नको. आणि ते मला पटत चाललंय की आपोआप योग्य व्यक्ती येतात, योग्य सगळी माहिती मिळते. आणि सगळे आता साधं शिवसरोदयचं शैलजा मॅडम म्हटलं सांगतो बरोबर, ध्यानातनं मी बोलले ते पण आपोआप येतं. आपोआप ऊर्जेला काय करायचं ते करून घेतलं जातं, फक्त आपण तयार राहायचं. तर हे अनुभवतोय आम्ही, सगळेच अनुभवतोय. आमचे कार्यक्रम घ्यायला कोण कोण शैलजा मॅडम बसा, कोणी बसा, आपोआप सगळेच.
आणि डॉक्टर सुद्धा लोक पुढे येतात. म्हणजे ध्यानाचा इफेक्ट तुमच्या डीएनए बदलण्यापर्यंत आहे सगळा, इतका खोलवर होतो.
हो, डी एन ए आता आपलं डी एन ए इव्होल्युशन सुरू झालेलं आहे. आपले डी एन ए इव्होल्यूट होत आहेत आत्ता, त्यामुळे शरीरावर काय काय होतंय. तर आपल्याकडे D N A P H D केलेले मॅडम आहेत प्रोफेसर, त्याच्यात रिसर्च केलेला आहे, त्या सगळे हे डी एन एचे कोर्स अद्ययावत जगाच्या पाठीवर तुम्हाला सांगते अशी संस्था नाही, तुम्ही दाखवून द्या.
पीएच डी झालेले आहेत ते घेतात हे सगळं. अनेक काउन्सिलर मिळतात.
एखादी संस्था अंधांसाठी काम करते, एखादी संस्था अपंगांसाठी, एखादी वृद्धांसाठी, एखादी एच आय व्हीसाठी, सर्व समावेशक संस्था नाही. कोणी वृद्धांसाठी करतं, कोणी मुलांसाठी करतं. आपल्याकडं गर्भापासून सगळ्यापर्यंत आहे. <clears throat> एवढंच नाही तर हे जे इंजिनियर वगैरे लोक जॉईन झालेले आहेत ते म्हणतात मॅडमना एवढं अद्ययावत येतं, आम्ही सगळ्या इंटरनॅशनल लोकांना जोडलेलं आहे, पहिलं इथे मिळतं आम्हाला. जर काही नवीन आलेलं ज्ञान पहिलं इथे मिळतं, मग त्या इंटरनॅशनल कार्यक्रमातून आम्हाला कळतं. अशी ही स्वतः इंजिनियर लोकच सांगतायत. आणि हे मला आपोआप येतं, तुम्हाला खरंच सांगते, आपोआप येतं, ती ऊर्जा करून घेते. आणि म्हणूनच वाटलं हे सकुळ साळी समाजाला ज्ञान दिलं पाहिजे. आता काही लोक जोडली गेली आहेत, पण हे एक समाजासाठी सुद्धा आपल्याला काही केलं पाहिजे, हे ज्ञान दिलं पाहिजे, म्हणून हे अजेंडा घेतला. आणि सरांमुळे तो तात्काळ पार पडला <laughs> की त्यांच्याकडे गेल्यावर त्यांनी उचलून धरलं, लगेच हो म्हटले. त्यामुळं आपोआप हे घडून आलंय. तुम्ही आलाय, तुमच्यापर्यंत हे ज्ञान गेलंय. आता तुम्ही प्रसार करा, स्वतःला पटू देत न पटू देत, आपलं कार्य एकच आहे, सांगून मोकळं व्हायचं. ज्याचं नशीब असतं तोच इथे येतो, लक्षात घ्या. इथे यायला सहज शक्य होत नाही, तुम्हाला सांगते. लोक दोन दोन महिने ठरवतात, पण मी जर त्यांना नको म्हटलं ना तर ऐन वेळेला ते पोचू शकत नाही, कारण यायचंच त्यांचं नशीबच नसतं इथे यायचं. <clears throat> या ऊर्जा सहजासहजी मिळत नाहीत. तर तुम्हाला पटू दे न पटू दे, तुम्ही लोकांना सांगा, तुम्ही बोलून कार्यक्रम घ्या ना तुमच्यातर्फे.
आपल्याला कार्यक्रमाला काय एक जागा लागते, बाकी काहीच लागत नाही आहे. आणि एक तासामध्ये एक तासामध्ये लोकांना सगळा महत्त्वाचा मेसेज कळतो की धावायचं नाही आहे, पळायचं नाही आहे, सुख आपल्याकडंच आहे, आपणच ईश्वर आहोत.
नाही, कार्यक्रम घ्यायचा तो आपल्या तिथे पण घेता येईल काय?
कुठं सगळीकडे मी फिरतीये, मा मी महाराष्ट्रभर फिरतीये सर.
तिथे यायचीच गरज नाही ना.
आता धाराशिवला बोलवा, नगरला आता आमचे काका प्रयत्न करतायत, धाराशिवला झाला, साताऱ्याला झाला, कॉलेजेसमध्ये जाते, <clears throat> कोणी बोलवेल शाळांमध्ये जाते, शाळेतल्या टीचरला, कराडचे पण हो, म्हणजे कुठंही तुम्ही बोलवा, आम्ही मी फिरतीये सांगते. मी काय असं म्हणत नाही इथेच या, कारण इथे सगळ्यांनी येण्यापेक्षा तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या गावात, तुमच्या शाळेत होतं सोपं आहे ना. आता शाळेच्या टीचर्स वगैरे, इथे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, ते टीचर पहिल्यांदा येऊन गेले इथे, की टीचर्स लोकांना सुद्धा एक हे पिकनिक, निसर्ग प्लस आध्यात्मिक ज्ञान आणि स्वतःचं जीवन सुखी कसं करायचं, हे सगळं कॉम्बिनेशन देते मी. टीचिंगचं टीचरसाठी टूल्स सांगते, मग हे पण सांगते, थोडं थोडं कॉम्बिनेशन, कारण जेवढे हायली एज्युकेटेड असतात ना त्यांना हे काही रुचत नसतं, मग मिक्स करून द्यायचं, मिक्स मुलांनाही रुचत नसतं. आता तो कुठे आहे रे मन मनोज, तो कुठे गेला, त्याला विचारा, त्या मनोज सरांचा मुलगा तो केवढा छोटा आहे, त्याला कसं शिकवलं विचारा त्या दोघांना, कशा व्हॅल्यूज दिल्या, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दिल्या. ड्रॉइंग काढा रे, चला पिरॅमिड तयार करूयात रे.
तो मी म्हटला मी क्लास करणार नाही काय नाही, तरी पण मी त्याला बसवलं. मॅडम म्हणजे त्याला बसवा, त्याला माझ्या समोर बसवा. मग नंतर मग त्याला दोन तीन दिवसांनी तो टाइम झाला की मोबाईल घेऊन बसायचा ऑनलाईन
पाच दिवसाचं शिबिर घेतलं आपण ऑनलाईन, आणि दहा दिवसाचं ब्रेन डेव्हलपमेंटचं घेतो मुलांना, शाळेतल्या मुलांनाही दहा दिवसाचं घेतो.
लहान मुलांसाठी.
पाच हां ऑनलाईन नाही तर शाळेत जाऊन.
ऑनलाईन आहे ऑनलाईन
आता शैलजा मॅडमनी साताऱ्यात ऑर्गनाईज केलं, पाच दिवस तीन दिवस गेलो आम्ही, त्या पण येतात ना, त्या योगाचं सांगतात, कोणी आहाराचं सांगतं, सगळ्या ब्रेनशी रिलेटेड, ब्रेनला आहार, ब्रेनला योगा किंवा ब्रेनला प्राणायाम, जे जे महत्त्वाचे आहेत ते ते.
शाळेत जाऊ.
आणि मी हे आणि परत लिडरशिप आहे, बाकीचं आहे. त्या टीचर्सला दोन दिवसाचं घेतलं मी. टीचरचे काही चॅलेंजेस होते मुलांबद्दल ते घेते मी. तुमचे प्रॉब्लेम सांगा, मुलं वाचत नाही आहेत, मुलं गप्प वर्गात शांत बसत नाही, हे सगळे टीचरचं ट्रेनिंग घेतलं मी. तुमचे चॅलेंजेस, माझे सोल्युशन्स. आणि नुसतं थेरॉटिकल नाही, तिथे करायचे लगेच. असं आहे आपलं एक्सपिरियन्शियल लर्निंग असतं, स्वतः करा. जसं आज तुम्ही स्वतः ध्यान केलं, नुसतं सांगून काही उपयोग नाही ना. त्यामुळं कुठंही गेलं तरी हेच आहे, करायचं. मग ते टीचरला सुद्धा करायला वेळ देते मी दोन दिवसातनं, तीन दिवसातनं. मग ते लगेच मी जे काही टेक्निक सांगितले की मुलांचं रीडिंग कसं वाढवायचं, मुलं शांत कशी बसतील क्लासमध्ये, त्यांनी लगेच ते राबून दाखवायचं, प्रेझेंट करायचं. प्रिन्सिपल बसतात तिथे, कॉलेजचे प्रिन्सिपल बसतात, डायरेक्टर बसतात. कॉलेजच्या क्वालिटी कशा वाढवायच्या हा सगळा माझा स्पेशलाइज एरिया आहे.
कमिट्या ज्या वेळेला व्हिजिटला येतात त्यावेळेला कॉलेजेसची तयारी कशी करून घ्यायची, हे स्पेशलायझेशन आहे. म्हणजे ग्रेडिंग कॉलेजचं <clears throat> कसं वाढवायचं, फार्मसी कॉलेज असू देत, एम बी ए असू देत, इंजिनिअरिंग असू देत, पॉलिटेक्निक असू देत, सगळं हे घेतो, आपले करारच वार्षिक होतात. आता काय होतं थोडंसं की पटवायला आधी वन टू वन आपल्याला बोलावं लागतं. मग तुम्हाला समजा शाळेत घ्यायचं आहे, तुम्ही एक टीचर आणि मला सम सोपून द्या ना, तुम्हाला काहीच नाही करायचं. मी बोलेल ना त्या टीचरशी, मी सांगेल त्यांच्या काय निकडा आहेत त्याप्रमाणे आपण शाळेत घेऊ शकतो. तर हे तुम्ही करू शकता एक सामाजिक सहकार्य म्हणून, आणि आमचे साधक पण करतात, तसं तुम्ही पण करू शकता. असं काही असं नाही की स्वतःच शिकलं पाहिजे ना आपण, आपल्याला प्रॉब्लेम नसेल, लोकांना खूप प्रॉ मुलांना किती प्रॉब्लेम येतो सांगा तुम्ही. आज लहान मूल जरी धरलं आणि मोठं मूल जरी धरलं तर किती मुलांचे प्रॉब्लेम्स आहेत. मुलांना सुद्धा फ्रस्ट्रेशन आहे, मुलांना सुद्धा डिप्रेशन आहे. मुलं आज डिप्रेशनमध्ये आहेत, मुलं आज मोबाईलमध्ये गंग आहेत, मोबाईलशिवाय मुलांना काहीच दिसत नाही आहे. आज मुलांना लग्न करायची नाहीत. आज माझ्याजवळचे प्रॉब्लेम पॅरेंटचे आहेत, मुलं लग्न करत नाहीत, मुलांना इश्यूज नको आहेत, मुलांना मुलं नको आहेत. मला पॅरेंटचं काउन्सिलिंग करावं लागतं की मुलं योग्य आहेत, कारण आपण यासाठी आलोच नाही, आपण अडकलो सगळं त्यात. मुलं आज आजची मुलं खूप योग्य आहेत, त्यांना हे जातेच ज्ञान घेऊन ते आलेत, आपल्याला काय करायचं. म्हणून मुलं लग्न नाही करत आहेत, मुलं होऊन देत नाही आहेत, आज मुलं जॉबसुद्धा करत नाही आहेत. का तर सगळा ब्रह्मांडाचाच अजेंडा असा आहे की हे करा, हे महत्त्वाचं आहे. स्वतःची आध्यात्मिक उन्नती करून घ्या आणि मुलांना सुद्धा जीवन कसं जगायचं ते शिकवलं पाहिजे ना. आपण काय म्हणतो, पैसा पैसा पैसा, यू एस एला जा, फॉरेनमध्ये जा, गलेलठ्ठ पॅकेज मिळव आणि मग वृद्ध काळात रडत बसतो इथे. तुम्हीच घडवलंय मुलांना ना तसं, मुलांना तुम्हीच यू एस एला पाठवलं, मग आता किती पॅरेंट्स रडत बसतात घरात. शेवटी आपण जे पेरतो तेच उगवतंय ना आपल्या आयुष्यात. मग आपण काय पेरलं पाहिजे की मुलालाही शिकवलं पाहिजे, काय पाहिजे, आपल्यालाही काय हवं तेच आपण मुलांना पेरलं पाहिजे ना. आपण नाहक कल्पनांच्या मागं धावतो, करिअर काय, शिक्षण काय. आज सगळं ब्रह्मांडाचं जर जगाच्या पाठीवर बघितलं, सगळी लोकं निसर्गात जाऊन राहायला लागलेत. शिक्षण मला यू एस एच्या टीममध्ये पंचवीस कंट्रीची आमची टीम होती, पंचवीस टीममधले सगळे टीम मेंबर्स मला हसायचे, तुमच्या इंडियाला काय सगळे इंजिनिअरिंग मेडिकल, आमच्याकडं असं नाही आहे. खूप जगाला पाहिलं, आमच्या यू एस एच्या प्रोग्रॅममध्येच सगळीकडं आम्ही फिरलो, सगळ्या सेक्टरला, banking sector, I T sector, सगळ्या ह्याच्या टॉप पोझिशनला इंडियन आहेत, इंडियन. हे प्राऊडफुल वाटलं मला सगळ्या यू एस ए कॅलिफोर्निया फिरताना की इंडियनला एवढी इंटेलिजंट लेवल आहे ना, कोणालाच नाही आहे, पण जग सगळं वापरतंय आपलं टॅलेंट.
आणि आपण मात्र सगळे लोक तिकडं, आपलं सगळं टॅलेंट तिकडं जातंय. इथे कोणी काम करत नाही. ग्राउंड तळागाळाला, इंडियासाठी नाही, भारतासाठी नाही, जिल्ह्यासाठी नाही, स्वतःच्या शेतासाठी सुद्धा कोणी वापरत नाही. पण आता जग बदललंय. आपल्या ते दोघं आलेत बघा, कुठं गेले ते? आज सगळं सोडून आज त्यांनी काय केलं ते पण थोडं सांगा दोन मिनिटात, जास्त नको. मी सांगते, ही सगळीकडे लाट सुरू झालेली आहे. जागं व्हायचे पुणेकरांना, जागं व्हायचे महाराष्ट्रातल्या लोकांना. हे मी कळकळीचं हे सांगते. आपण खूप नाहक गोष्टीकडे पळतोय. तर आज मी त्या दोघांनाही सांगते की ती उच्च शिक्षित सगळं बंद करून आज केवळ महत्त्वाचं सांगते, केवळ आपल्याला सेंद्रिय खाणं पिणं मिळावं म्हणून ते शेती घेऊन अन्न पिकून खातायत केवळ इच्छेसाठी. कारण आपण आज काय खातोय, काय पितोय आणि काय करतोय?
नाही, कोण आहेत ते त्यांनी सांगा ना, तुमचा अनुभव सांगा त्यांचा, त्यांना अनुभव सांगू दे.
हां, तुम्ही उभे राहा मॅडम आणि सर कुठे आहेत? हो, सांगा तुम्ही. मी हे महत्त्वाचं सांगतीये, आता ते सांगतील काय करतायत. म्हणजे हे सगळीकडे व्हायला लागले. <clears throat> सांगा की तुम्ही सांगा.
पुढे पुढे.